वर पण आहे, वरचा एक आहे.
त्यांचं वर पण आहे, पण ते कामगार वर झोपलेले होते, त्याच्यामुळे ते त्यांना बाहेर निघता नाही आलं.
कुठे झोपले होते? मध्ये वर. समोर आहे ना भाऊ,
तिकडून जा.
सर्व थोडं पिछे.
डिश तर कोणी जळाले, कशामुळे जळाले ते?
मॅसेज बघितला होता ना?
बोलून द्या ना.
सुशील भाऊ, सुशील भाऊ.
थोडा आगे.
सगळ्यांनी बोलून घेतले.
आराम.
काही पोलीस बसलेले
इकडे जागा नाही या.
इथंच उभे होते. आपल्याला वेळ होतो म्हणजे काय केलं, जेसीबी साहेब
स्टाईल में खडे
हे
मग करते काय मग?
मागून खालून
लेदर त्यावेळेस धूर झाला सर, धूर झाला ते सफोकेशननेच बहुतेक हे झाले. बाकीच्यांनी उड्या मारल्या सर. त्याच्यामध्ये सहा जण जागेवर एक्सपर्ट, बाकीचे जे इंजुर्ड आहेत काही इंजुर्ड नाही सर.
क्या बात.
ते काय ते सहजासहजी म्हणजे लचकलेले असते.
पण तो असा नव्हता ना.
5 वर्षापासून चालू आहे हॉटेल म्हणून
नाही, पण पाय तर लागला ना त्याचा.
पाय फरक आहे.
त्याला म्हणजे साळवे आहे बायजीपुरा मधला तो ओनर आहे.
त्याच्यानंतर तुमचंच पाय डायरेक्ट दगड किती धन्य आहे बघा.
इथं सर टोटल 20 वर्कर होते, 11 जण आउट ऑफ स्टेट
क्या बात. तुम्ही असल्यावर का धन्य होणार मी.
उधर जान दे, उधर जान दे.
लोकल जे आउट ऑफ स्टेटचे होते त्यांचा ठेकेदार वरतीच राहत होता.
इथं.
ते काल काम बंदच होते इंडस्ट्रीचं, ते सगळे झोपलेले होते.
इकडून असं ना.
काहीतरी आता कपास, धागे आणि लेदर असे तिन्ही पण म्हणजे फ्लेमेबल वस्तू इथं आहे. कदाचित काही काही शॉर्ट सर्किट झाले काय माहीत नाही आगीचं कारण, पण ही वरती होते, यांना कळालंच नाही.
इथं तर आगीचं काहीच नाही ना विषय, म्हणजे बॉयलर किंवा
हा नाही, बॉयलर नाही सर, हे एखादे इलेक्ट्रिकचं आता ते इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर पण आले, कशाने आग लागायची म्हणजे इग्निशन कशामुळे झाले काही माहीत नाही सर स्टील इंडस्ट्रीला, परंतु.
भरातला या Maharashtra तला हा तिसरा अपघात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये असाच अपघात झाला, नागपूरमध्ये तर सोलार इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज संभाजीनगरात अपघात झाला. म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का? सर्वसामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का? आणि याच्याकडे एवढ्या प्रकारचं दुर्लक्ष होत असेल तर मला तर ते सहन आम्ही करणार नाही. ज्या पद्धतीनं ही MIDCचं नाव आहे ते कमी करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात की काय, असा आमच्या मनात शंका निर्माण होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल. इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिडेन्शियल इथं जास्त दिसतंय. लोक राहतात कसे, कोंबून जनावर कसे राहतात, बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून नेतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले आहेत इथं सगळ्या पद्धतीनं. म्हणून याला कोणी बघतच नाही, उद्योग विभाग बघत नाही, कामगार विभाग बघत नाही, कामगाराचा डिश विभाग बघत नाही. आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या आहे. मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी.
कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि MIDCचे अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बिलकुल हा ही मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही, कारण 6 कामगाराचा जीव हा काही स्वस्त नाही.
तुम्ही आता उल्लेख केला संभाजीनगर सोबत Maharashtra तल्या MIDC industry या धोक्यातच आहेत का या सगळ्या दुर्लक्षामुळं, आणि त्यावर तुम्ही कुणाला कुणाला जबाबदार आणि त्याच्यावर काय करायला हवं?
नाही नाही नाही, याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं विषय आहे, वेगळ्या पद्धतीने धोरणं आहे.
एक थोडं
याची नियमित खरं तर डिश विभागाला नियमित पाहणी करण्याचं आहे. आता इथं कामगार 20 पेक्षा कमी आहे, त्यामुळे शॉप ऍक्टमध्ये असतील बहुत रजिस्ट्रेशन ते आहे का नाही आहे, मग त्या शॉप ऍक्टनुसार किती लोक, हे कामगार विभागाचे लोक किराणा दुकानावर जाऊन धाड मारतात, मिठाईच्या दुकानात बघतात, पण इंडस्ट्रीत येऊन नाही बघत हे लोक. हे कामगार विभाग आहे ना, हा मिठाईचं दुकान बघेल, एखादं किराणा दुकान बघेल, पण इंडस्ट्री येऊन बघणार नाही, जबाबदारी नाही का त्यांची? असं असेल तर मला वाटतं राज्याचं कामगार विभागाला या सगळ्या गोष्टीत बघितलं पाहिजे. फक्त स्वार्थासाठी कामगार विभाग आहे का? कामगाराच्या सुरक्षिततेसाठी कामगार विभाग सक्रिय असला पाहिजे, परंतु तो नाही असं मी स्पष्टपणे बोललो.
नियमित तपासणीसाठी पथक निर्माण करावं असं लागतंय का वाटतंय?
इंडस्ट्री पाहणी, ऐका नाही,
आहेच, ते करावं लागत नाही, नियमच येतो, कायदाच येतो, तो काय नवीन नाही आहे.
फायर ऑडिट
त्याला पथक निर्माण करा वगैरे करायची गरज नाही. कामगार विभागाच्या अंडर एक औद्योगिक सुरक्षा विभाग आहे, ज्याला डिश म्हणतात. हा विभागाचं हे कामच आहे की सगळ्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेची काळजी घेणं हे काम आहे. इन्स्पेक्शन करावं लागतं त्याचं, रेकॉर्ड ठेवावं लागतं त्याचं, आहे का नाही बघू, नाही तर जातील ते अधिकारी घरी.
हा इन्स्पेक्शन करायला अवघा एक इन्स्पेक्टर इथे आहे आणि 7-8 हजार उद्योगांमध्ये तो अवघा एक माणूस पाहणी करतो. मग तो काय माणूस
असं नाही, त्यांनी सब एजन्सी करण्याचा सुद्धा त्या विभागात निर्णय आहे. त्यांना सब एजन्सी ठेवता येते, खाजगी पण लोक ठेवता येतात त्यांना, ते अधिकार सरकारने त्यांना दिलेले. आता त्याची अंमलबजावणी ते करतात नाही करतात मला माहिती नाही.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
बघितलं तुम्ही सगळं, काय वाटतंय चित्र, काय आहे, काय माहिती दिली तुम्हाला?
थोडी हाईट द्या, मोबाईल.
ठीक आहे.
बऱ्याच त्रुटी आढळून आल्या.
संभाजीनगरातला हा भाग औद्योगिकदृष्ट्या तसा अतिशय प्रगत भाग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं 6 कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होणं हे संभाजीनगरच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही. पण ज्यावेळेस इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे, क्लिअर क्लिअर दिसतं. कारण एक तर हा 5000 स्क्वेअर फूटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रोचमेंट आहे इथे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. त्याच्याकडे MIDCचं कसं दुर्लक्ष आणि का दुर्लक्ष आहे? मग कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो? कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथं हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का? जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर 302 मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे MIDCच्या.